शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचार प्रकरणी कारवाई न झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावार यांचे यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान तेरा दिवस झाल्यानंतर सुद्धा जिल्हा प्रशासनानं त्यांच्या या उपोषणाकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे अमोल कोमावार यांनी आपले जिल्हा प्रशासन मृत झाल्याचं समजून त्यांची तेरवी केली. जिल्हा प्रशासनाचं श्राद्ध आणि तेरवीच्या कार्यक्रमाचे यवतमाळच्या आझाद मैदान परिसरात आज नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा अतिशय गंभीर एकूण नऊ मुद्द्यांवर कारवाई करण्याकरिता अमोल कोमावार यांनी सतत दोन वर्ष पाठपुरावा केला. साक्षी पुराव्यानिशी दोष निश्चित केले, परंतु जाणीवपूर्वक त्यांच्यावर कारवाई केली गेली नाही. त्यामुळे तक्रारदार अमोल ओमप्रकाश कोमावार व्हिसल ब्लोअर यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा दिलेला होता. दरम्यान जिल्हा प्रशासनानं सदर प्रकरण निवासी उपजिल्हाधिकारी राऊत यांच्याकडे पुढील कारवाईसाठी सोपविले. कोमावार यांना रीतसर पत्र पाठवून कारवाई करण्याचे आश्वासन दिले, तसेच उपोषण न करण्याबाबत सुचविले. आज मात्र सहा महिने होऊन गेले तरी कारवाई न केल्यानं अखेर अमोल कोमावार यांनी यवतमाळ येथील आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केलं. तेरा दिवस झाले तरी कोणीही येऊन बघितले नाही. त्यामुळे आज तेरवी करून जिल्हा प्रशासनाचा निषेध करण्यात आला. याप्रसंगी काही जणांनी टक्कल करून अमोल कोमावार यांच्या आंदोलनाला समर्थन घोषित केलंय. जिल्ह्यात कोट्यवधीचा भ्रष्टाचार. घाटंजी तहसील कार्यालयातील निवडणूक नायब तहसीलदार दिलीप राठोड यांचे अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणे सर्व साक्षी पुराव्यानिशी तसेच सुनवाईमध्ये दोष निश्चित झाल्यानंतर सुद्धा ते घाटंजी येथे कार्यरत आहेत. त्यांच्याबरोबर तत्कालीन परिवीक्षाधीन तहसीलदार मोहनीश शेलवटकर यांची अनेक प्रकरणात अनियमितता असल्याबाबतचे पुरावे दिल्यानंतर सुद्धा कुठलीच कारवाई नाही, असा कोमावार यांचा आरोप आहे. वर्धा यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे विकास प्रकल्पाच्या उत्खननातील गौण खनिज खुलेआम खुल्या बाजारातून विकून करोडो रुपयांचा शासनाचा महसूल बुडविला. आता तर मृद व जलसंधारण विभागाच्या शासन निर्णयाचा गैरवापर करीत भ्रष्टाचार केला जात आहे. अनेक टेकड्या भुई सपाट झाल्या आहेत. तक्रार करूनही जिल्हाधिकारी कुठलीच कारवाई करीत नसल्यामुळे आपण तेरवी करून जिल्हा प्रशासनाचा निषेध केल्याची माहिती आज अमोल कोमावार यांनी दिली आहे. आत्मदहनाचा इशारा. अमोल कोमावार यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यानं तसेच भ्रष्टाचार प्रकरणात कारवाई केली जात नसल्यामुळे चंद्रकांत चौधरी यांनी आपल्या कुटुंबासमवेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचं पत्र त्यांनी तहसीलदार घाटंजी यांना दिलंय. बरे वाईट झाल्यास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील, असं त्यांनी पत्रात नमूद केलेलं आहे. स्टार वन न्यूजसाठी गोपाल गौरवाड, यवतमाळ.